नाशिकजवळच्या एका गावात कुटुंबाच्या प्रतिष्ठेला जबर हादरा. नाशिकजवळच्या वडाळा गावात काल रात्री उशिरा घडलेली ही घटना आज सकाळपासून सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. राहुल मोरे या तरुण शेतकऱ्याने आपली पत्नी स्वाती हिच्यावर संशय घेत स्वतःच्या सख्ख्या वडिलांसोबतच तिचं अफेअर असल्याचा दावा केला आहे. 4 वर्षांपूर्वीचे सुखी लग्न. राहुल आणि स्वाती यांचे लग्न 4 वर्षांपूर्वी झाले होते. गावातलं एक आदर्श कुटुंब होत. या घराकडे आदराने पाहिलं जायचं. राहुलचे वडील सत्यवान मोरे हे गावात मोठे जमीनदार. त्यांच्या निर्णयाला गावातील लोक किंमत देत होती. सुरुवातीच्या 2 वर्षांत सगळं सुखात चाललं होतं. राहुल कामानिमित्त शेतावर जास्त वेळ द्यायचा. स्वाती सासू सासऱ्यांसोबत घर सांभाळायची. गावातील लोक म्हणतात की स्वाती खूपच प्रामाणिक आणि सुसंस्कृत आहे. मागच्या वर्षभरात राहुलला स्वातीच्या वागण्यात बदल जाणवू लागला. अचानक संशयाचे वारे. ती रात्री मोबाईलवर हेडफोन लावून गुपचूप बोलत असे. स्वाती सासऱ्याला एकटीने जेवण वाढायची, पण काही वेळात दोघेही अदृश्य व्हायचे. गुप्त चॅट्सचा पर्दाफाश. राहुलने एकदा रात्री झोपेतून उठून स्वातीचा मोबाईल तपासला. व्हॉट्सॲपवर बाबा नावाने सेव्ह केलेल्या कॉन्टॅक्टमध्ये प्रेमाचे इमोजी, गुप्त भेटींच्या चर्चा आणि दोन जणांचे खासगी फोटो बघून राहुलचा राग अनावर झाला. तेव्हा त्याने सापळा रचला. तरीही पक्के पुरावे हवे म्हणून राहुलने आपल्या मित्र अमोलच्या मदतीने बेडरूम आणि हॉलमध्ये छोटे CCTV camera बसवला. स्वाती आणि सासऱ्याने काही समजून न घेता आपला संबंध तसेच पुढे सुरूच ठेवले. रंगेहाथ पकडले. मागच्या आठवड्यात राहुलने मुद्दाम शेतावर रात्री थांबायचं नाटक केलं आणि मध्यरात्री घरी परतला. त्याला पाहून त्याच्या खोलीचं दार आतून बंद होतं. तोच दरवाजा ठोठावल्यावर आतून घाबरलेले आवाज आले. संतापलेला राहुल. दरवाजा उघडताच राहुलने पाहिलं, त्याची पत्नी आणि वडील एकाच अंगावर कपडे नीट न करता गोंधळलेले. रागाच्या भरात त्याने लगेच त्यांचा व्हिडिओ फोनमध्ये शूट केला. घरात कल्लोळ. राहुलच्या आईला जेव्हा हे समजलं, तेव्हा तिने दोघांना ठणकावून विचारले, असं नीच नातं कसं जुळवता आलं? पण सत्यवानने उलट आरोप केला, तुझ्या पतीकडून प्रेम मिळालं नाही म्हणून आम्ही जवळ आलो. शेजाऱ्यांमध्ये खळबळ. मध्येच हा वाद शेजाऱ्यांच्या कानावर गेला. गावात लोक जमा झाले. काहींनी सत्यवानला धारेवर धरलं, काहींनी स्वातीला शिव्या दिल्या, पण दोघेही आपल्या प्रेमाचं समर्थन करत होते. पोलिसांत तक्रार. राहुलने अखेर नाशिक ग्रामीण पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. त्याने व्हिडिओ क्लिप्स, चॅट्स आणि इतर पुरावे पोलिसांना दिले. पोलिसांनी सत्यवान आणि स्वाती दोघांची चौकशी सुरू केली आहे. कायदेशीर गुंतागुंत. अधिवक्त्यांच्या मते सासऱ्याने सुनेशी अनैतिक संबंध ठेवणे म्हणजे कौटुंबिक विश्वासघात आहे.
भारतीय दंड संहितेच्या कलम 497 अंतर्गत व्यभिचार गुन्हा होतो. तसेच कौटुंबिक हिंसाचाराचं कलम 498 लागू होऊ शकतं. राहुलचा भावनिक उद्रेक. राहुल प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाला, माझ्या आईनं आणि माझ्या पोरांनी आमच्यावर विश्वास ठेवला, पण माझा सख्खा बापच माझ्या घराचा छळ करेल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. आईची अवस्था. राहुलची आई सुमनबाई म्हणतात, माझ्या डोळ्यांदेखत पती आणि सून एकमेकांवर जीव टाकतील असं कधी वाटलं नव्हतं. आम्ही समाजात आता तोंड दाखवू कसं? गावात चर्चा. गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे की सत्यवान आधीपासूनच थोडा स्वच्छंदी स्वभावाचा होता. काहींनी सांगितलं, स्वातीला त्याच्याकडून पैसे मिळायचे, महागड मोबाईल, सोनं. म्हणूनच तिने हे नातं टिकवलं. पोलिसांचा तपास सुरू. पोलीस निरीक्षक देशमुख म्हणाले, आम्ही दोघांचे जबाब नोंदवले आहेत. पुरावे तपासत आहोत. कौटुंबिक व्यभिचारासह मानसिक शोषणाच्या कलमानुसार पुढील कारवाई केली जाईल. समाजातील संताप. या घटनेनंतर गावातील महिला मंडळांनी तीव्र निषेध केला आहे. त्यांनी सत्यवानवर समाजातून बहिष्कार टाकण्याची मागणी केली आहे. पुढे काय? राहुलने घटस्फोटासाठीही अर्ज केला आहे. स्वातीला तो माफी देणार नाही असं ठाम सांगितलं आहे. दुसरीकडे सत्यवान म्हणतो, आम्ही परस्पर संमतीने एकत्र आलो आहोत. यामध्ये बळजबरी नाही. कुटुंब उद्ध्वस्त. स्वाती आता आपल्या माहेरी गेलेली आहे. राहुलच्या दोन मुलांचे काय होणार हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. थरारक शेवट. या घटनेने गावातील इतर कुटुंबांमध्येही संशयाचे वारे पसरलेत. काहींनी घरात CCTV बसवायला सुरुवात केली आहे. कुटुंबातल्या नात्यांवर विश्वास ठेवावा की नाही हा प्रश्नच उभा राहिला आहे. पतीवर प्रेम नसेल तर घटस्फोट घ्या, पण सासऱ्यासोबतच पवित्र नातं चिखलात लोळवू नका, अशी संतप्त प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत आहे. सत्यवान आणि स्वातीला कायदेशीर शिक्षा होईल की ते आपली बाजू सिद्ध करतील? गावकऱ्यांना याचंच उत्तर हवंय. ही कथा पूर्णतः काल्पनिक आहे. यात दिलेली माहिती ही मनोरंजन आणि सामाजिक प्रबोधन या हेतूने बनवलेली आहे. वास्तविक व्यक्ती वा घटनेशी साम्य असल्यास तो निव्वळ योगायोग समजावा. ही एक काल्पनिक कथा असून तिचा उद्देश गुन्हेगारीचे दुष्परिणाम आणि नातेसंबंधातील गुंतागुंत दर्शवणे हा आहे. तुम्हाला ही कथा आवडली असल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटा दबा. धन्यवाद.